दुबई. इतके दिवस कुणी दुबई म्हणलं की बुर्ज खलिफा आठवायचा, खजूर आठवायचे, बखूर आठवायचा आणि लय काय काय आठवायचं, पण तो विषय इथं नको. पण सध्या दुबई म्हणलं की केन विल्यमसन आठवतो, रचिन रवींद्र आठवतो, थोडं टेन्शन येतं आणि मग virat kohli आठवतो, रोहित शर्मा आठवतो आणि मन म्हणतं आज मॅच नाही आज तेहलका होगा. पण जे काय होईल ते होईल, कसं होईल ते ठरणार पिचवर. एकतर आधीच पिचवरून लय राडे झाले. न्यूझीलंडची जनता म्हणली टीम इंडिया एकाच ग्राउंडवर खेळते, त्यांना फायदा होतो. गौतम गंभीर म्हणाला काय संबंध, आम्ही प्रॅक्टिस वेगळ्या ठिकाणी करतो, मॅचेस वेगळ्या ठिकाणी खेळतो. मोहम्मद शमी म्हणाला हा तसा थोडाफार होतो फायदा, शमी आपला फेवरेट आहे ते उगाच नाही. पण असो, झालं गेलं वाळवंटाला मिळालं. मेन विषय हा आहे की दुबईचं पिच फायनलमध्ये कुणाचा गेम करणार, मॅच घासून होणार की वन साईड होणार, स्पिनर खेळवायचे की पेसर खेळवायचे, सगळं अवलंबून असतंय पिचवर. त्यामुळं फायनलला हेच दुबईचं पिच कुणाचा गेम करणार पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता दुबईच्या पिचबद्दल बोलायचं झालं तर इथलं पिच आहे निवांत, अक्षरशः निवांत. म्हणजे इकडं बॉल पटकन बाउन्स होत नाही, इकडं बॉल वळला तरी गपकन वळत नाही, इथं लागोपाठ आलेले बाउन्सर दिसत नाहीत आणि इथं वाऱ्यावर डोलवणारा स्विंगही दिसत नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की हे पिच पाकिस्तानसारखे हायवे सुद्धा नाहीत. पाकिस्तानात कसं 300 रन्स किरकोळ वाटतील असे खोऱ्यानं रन्स होत असतात, कारण तिथले पिच. पण दुबईत पिच कधी बाउन्स देतं कधी टर्न देतं, पण बॉल खालीच राहतो, त्यामुळं रन्स काय लय होत नाहीत. आता लीग स्टेजच्या भारत न्यूझीलंड मॅचमध्ये बॉलला 4.5 डिग्री टर्न होता, त्यामुळं टीम इंडियाच्या स्पिनर्सनं न्यूझीलंडचं खेळणं अवघड करून ठेवलं आणि मॅच जिंकली सुद्धा. पण म्हणून फायनलला सुद्धा तसंच पिच असेल असं नाही, कधी कसा काय गेम होईल माहीत नाही. ही गेम व्हायची भीती का आहे हे थोडं नंतर बघू, आधी बघूयात रेकॉर्ड. आता दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियममध्ये आहेत 4 पिचेस. या 4 पिचेसवर आत्तापर्यंत टीम इंडियाच्या मॅचेस झाल्या. चारही मॅचेस टीम इंडियानं जिंकल्या. यात टीम इंडियानं 267 रन्स हा हायेस्ट स्कोर केला, तर इथला सगळ्यात कमी स्कोर हा न्यूझीलंडचा 205 रन्स आहे. पण इथं झालेल्या 8 इनिंग्समध्ये फक्त 2 वेळा 250 पेक्षा जास्त स्कोर झाला आहे, त्यामुळं इथं मोठा स्कोर होत नाही, हा इथला इतिहास. पण दुसऱ्या बाजूला आहे न्यूझीलंड. यांनी सगळ्या मॅचेस खेळल्या पाकिस्तानमध्ये, अपवाद भारताविरुद्धच्या मॅचचा. न्यूझीलंडनं सर्वात जास्त स्कोर केला 362, ते सुद्धा सेमीफायनलला. पण त्यांच्या 6 इनिंग्सपैकी 4 वेळा स्कोर 250च्या पुढे गेलाय. म्हणजेच न्यूझीलंडला हाय स्कोरिंग मॅचेस खेळायची सवय आहे. पण टीम इंडियानं न्यूझीलंडला लोएस्ट स्कोरवर खोललं आहे आणि सगळ्यात मोठं टार्गेट चेस सुद्धा केलं आहे. त्यामुळं स्कोअरचा आकडा किती असणार, हा प्रेशर किती असणार हे ठरवणारा विषय आहे. पण स्कोअरचा आकडा किती असणार हे ठरणार कशावर, तर पिचवर. आता पिच कुठला असू शकतं? दुबईच्या ग्राउंडवर पिच आहेत 4. आता काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार असं सांगण्यात येत आहे की भारत न्यूझीलंड फायनलसाठी पूर्ण फ्रेश पिच वापरलं जाणार नाही, तर भारत पाकिस्तान मॅचमध्ये जे पिच वापरण्यात आलं तेच पिच फायनलसाठी वापरण्यात येईल. एमिरेट्स क्रिकेट बोर्डनं असं सांगितलं आहे की चॅम्पियन्स ट्रॉफीच्या मॅचेससाठी प्रत्येक पिच हे 2 आठवडे फ्रेश ठेवण्यात आलं आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधी इथं IL T20च्या मॅचेस झाल्या, पण त्या मॅचेस वेळीही पिचची काळजी घेण्यात आली होती. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या शेड्यूलनुसार या मॅचेससाठीही पिच सिलेक्ट करण्यात आलं होतं. भारत पाकिस्तान मॅचला आता 15 दिवस उलटून गेले आहेत, त्यामुळं आता 15 दिवसांनी या पिचवर मॅच होईल. पण भारत पाकिस्तान मॅच वेळी वापरण्यात आलेलं हे पिच नेमकं आहे कसं? तर या मॅचमध्ये पाकिस्ताननं पहिली बॅटिंग केली आणि 241 रन्स केले. त्यानंतर टीम इंडियानं चेस करताना 45 बॉल बाकी ठेवून मॅच जिंकली. टीम इंडियाच्या स्पिनर्सनं या मॅचमध्ये 5 विकेट्स काढल्या, त्यातही कुलदीपनं 3 विकेट्स घेतल्या होत्या, तर पाकिस्तानच्या स्पिनर्सलाही 2 विकेट्स मिळाल्या. थोडक्यात तेव्हा इथं स्पिनर्सची चलती होती आणि इथं स्कोअर फार जास्त झाला नव्हता, त्यामुळं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्येही कमी स्कोअर होईल अशी अपेक्षा आहे. पिच वापरलेलं असल्यानं पिच थोडं स्लो असेल, पण स्पिनर्सला चांगली साथ देईल. फ्रेश पिच भारत ऑस्ट्रेलियाच्या मॅचमध्ये वापरलं गेलं आणि त्या मॅचमध्ये खोऱ्यानं रन्स झाले होते, त्यामुळं कदाचित लो स्कोरिंग थ्रिलर बघायला मिळू शकतो. आता यात महत्त्वाच्या ठरतील 2 गोष्टी. दोन्ही टीम्सला असलेला या पिचचा अनुभव. टीम इंडिया सगळ्या मॅचेस या ग्राउंडवर खेळली आहे. आता फक्त पिच बदलत असलं तरी या ग्राउंडची आउटफील्ड कशी आहे, पिचला बाउन्स किती आहे, कुठल्या पिचपासून कुठली बाउंड्री किती जवळ आहे, हे सगळं गणित टीम इंडियाला माहिती आहे. हेड कोच गौतम गंभीरनं टीम इंडिया प्रॅक्टिस ICC अकॅडमीमध्ये करते असं सांगितलं असलं तरी दुबईच्या उष्ण वातावरणाशी टीम इंडियाला चांगलं जुळवून घेता आलंय. याचा फायदा टीम इंडियाला होणार आहेच. त्यात दुबईच्या वातावरणाच्या आणि पिचच्या कंडिशन्स भारताशी मिळत्या जुळत्या आहेत. सेना कंट्रीजमध्ये टीम इंडियाला जो बाउन्स आणि पेस खेळावा लागतो त्याचं प्रमाण दुबईत कमी आहे. साहजिकच टीम इंडियाला थोडाफार फायदा आहेच, पण म्हणून टीम इंडियाला लई अप्पर हँड मिळालाय का, तर अजिबात नाही. न्यूझीलंडचा अनुभव सुद्धा विसरून चालत नाही. न्यूझीलंड इथं फक्त एकच मॅच खेळली आहे, मग त्यांना कसला आलाय अनुभव? तर विषय इतका सोपा नाहीये. न्यूझीलंडमध्ये निम्मी ताकद चेन्नई सुपर किंग्सची आहे, पण धोनीच्या रनआउटचा बदला घ्या म्हणून भारताला सपोर्ट करणं सुरू आहे. याच्यात CSK कुठून आली? तर सिंपल विषय, न्यूझीलंडच्या टीममध्ये असे 5 प्लेयर्स आहेत ज्यांचं बॅकग्राऊंड CSKचं राहिलंय. Rachin Ravindra, Devon Conway, Daryl Mitchell, captain Mitchell Santner आणि मॅट हेनरी हे प्लेयर्स CSK कडून खेळले आणि दुबईच्या कंडिशन्सचे काहीसे फॅमिलियर सुद्धा झाले. थोडं विस्कटून सांगतो, या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये दुबईचं पिच लय स्लो राहिलंय. मॅच जशी पुढे जाते तसं दुबईचं पिच आणखी स्लो होतं.
पिचवर बॉलला टर्न मिळायला लागतो, बाउन्स कमी होतो आणि कधी कधी बॉल विकेट किपरपर्यंत पण पोचत नाही. आता पिचचं हे बिहेवियर कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय का? IPLचे फॅन असाल तर फिक्स ऐकलं असेल. दुबईच्या या पिचचं बिहेवियर आहे चेन्नईच्या चिदंबरम स्टेडियमच्या पिचसारखं, म्हणजेच CSKचं होम ग्राउंड चेपॉक. साहजिकच कंडिशन्स कशा असतील याचा अंदाज न्यूझीलंडच्या निम्म्या टीमला आहे. न्यूझीलंडची टीम गेल्या वर्षी भारताच्या दौऱ्यावर आली होती, तेव्हा टेस्ट सिरीजमध्ये त्यांनी भारताला व्हाईट वॉश दिला होता. ती सिरीज सुरू होण्यापूर्वी रचिन रवींद्रनं चेन्नईतल्या CSK अकॅडमीमध्ये अशाच पिचेसवर प्रॅक्टिस केली होती. याचा त्याला फायदा झाला, कारण त्या सिरीजमध्ये रचिन न्यूझीलंडचा सगळ्यात जास्त रन्स करणारा प्लेअर होता. या चॅम्पियन्स ट्रॉफीतही रचिन 2 सेंचुरी मारून दुसरा सगळ्यात जास्त रन्स करणारा प्लेअर आहे. त्यामुळं या स्लो पिचेसवर कसं खेळायचं या कार्यकर्त्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं पिचच्या जोरावर कोणालाच हलक्यात घेऊन चालणार नाही. थोडक्यात काय तर मॅच इंटरेस्टिंग होणार आहे. 3 स्पिनर्स खेळवायचे की एक पेसर जास्तीचा घ्यायचा, प्रश्न लई आहेत. उत्तर पिच चांगलं कोण रीड करेल तो देईल. 2023ची वर्ल्ड कप फायनल आणि पिचमुळे घडलेला कार्यक्रम कुणी विसरलेला नाही. त्यामुळं पिच कोणाचा गेम करणार यावर रिझल्ट रंगणार. फायनलमध्ये कोण चालेल, कोणाचा स्कोर किती असेल, तुमचे अंदाज कमेंट करून सांगा. आणि फायनलचा मॅच रिपोर्ट आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलच्या इंटरेस्टिंग स्टोरीज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.